नमस्कार, मी रिनेश रंजन. मित्र हो, आपण पाहत आहात बातम्यांची बातमी. आज जरा बातमी मजेदार आहे, लक्षपूर्वक ऐका मित्र हो. आपण लहान असताना आपल्याला ठाऊक असेल, अनेक काल्पनिक गोष्टी आपण ऐकल्या आहेत बालपणात. त्या घरातील ज्येष्ठ मंडळींकडून आपण ऐकल्या असतील किंवा बालमंदिरातून किंवा शाळांमधून ऐकल्या आहेत, पण ऐकल्या आहेत प्रत्येकाने मित्र. त्या गोष्टीमधली एक गोष्ट आहे आणि ती प्रामुख्याने कदाचित सर्वांनाच आठवत असेल, हे लक्षात घ्या. ती गोष्ट म्हणजे कोणती मित्र हो? ससा आणि कासवाची शर्यत, ती पैज. तशीच काहीशी गंमत झाली आहे सध्या देवेंद्र फडणवीसांची. ससा तो ससा की कापूस जसा, ती शर्यत, ती पैज. मित्र, कमी वयात सर्व काही सहज जेव्हा प्राप्त होऊन जातं ना, प्राप्त होतं किंवा कदाचित आत्मविश्वासाचा ओव्हरफ्लो होतो, त्यामुळे कमी वयात सर्व काही मिळाल्याने आणि आपण घेतलेले शंभर निर्णय यशस्वी होतात असा एक आभास होतो, परंतु एकशे एकावा निर्णय मात्र चुकतो. आणि तसंच काहीसं हिंदी सक्तीच्या बाबत महाराष्ट्रात घडलं आहे. हिंदी सक्ती करण्यामागचं मुख्य राजकारण म्हणजे मुंबईतील अमराठी मतदारांसाठी लाडकी हिंदी योजना असं त्याला म्हणता येईल. मुंबईत जवळपास मित्र हो अठ्ठावीस तीस टक्केच मतदार मतदार हे मराठी आहेत आणि ते मतदार ठाकरे ब्रँडचे अधिकृत आहेत, हे लक्षात घ्या. आणि हे फडणवीसांना चांगलंच ठाऊक आहे, हे देखील लक्षात घ्या. त्यामुळे उरलेल्या सत्तर टक्के हिंदी भाषिकांपैकी आणखी जवळपास पंधरा ते वीस टक्के मतदार, त्यामध्ये काही हिंदी भाषिक कलावंत वगैरे असे असतील आणि आणखी अन्य काही मतदार अन्य काही मतदार देखील हे ठाकरे बंधूंचे समर्थक आहेत. त्यामुळे येत्या महानगरपालिका निवडणुकीत, मुंबई महानगरपालिका त्या निवडणुकीत भाजपाची किंवा महायुतीची वर्णी लागणं हे जवळपास अशक्यच आहे. आणि म्हणूनच हिंदी सक्तीचा मुद्दा फडणवीस साहेबांनी पुढे आणला. अर्थात आपण घेतलेले सर्वच निर्णय हे यशस्वी होतातच, महाराष्ट्राला ठाऊक आहे, आपल्या पक्षालाही ठाऊक आहे, स्वतःलाही माहिती आहे. या आविर्भावात येऊन हा हिंदी सक्तीचा जी आर आपल्यासाठी संजीवनी ठरेल असं देवेंद्र फडणवीस साहेबांना वाटलं असावं. मित्र हो, नियतीचा खेळ फार वेगळा आहे, परंतु दैव बलवत्तर म्हणता म्हणता हा डाव फडणवीसांचा फसला आणि फडणवीसांच्याच अंगावर हा डाव उलटा पडला. मित्र हो, आणि मराठी माणसांनी पुन्हा नव्याने एकजूट व्हायला अजिबात उशीर यावेळी लावला नाही, कारण लोक वाटच बघत होते. एकीकडे उद्धव ठाकरेंच्या डबघाईस आलेल्या शिवसेनेला करंट मिळाला आणि दुसरीकडे विधानसभेतील विधानसभेमध्ये शून्यावर आऊट झालेल्या राज ठाकरेंना पुन्हा उभं होण्याची नवी संधी आपोआप प्राप्त झाली. अर्थात मित्र हो, मराठी माणसांचा मुद्दा हा ठाकरे घराण्यातच जन्माला आल्याने हे राजकीय नाट्य अजिबात लोकांना वाटलं नाही की हे राजकीय नाट्य असावं आणि जनतेला अजिबात याबद्दल चाहूल लागली नाही. त्यामुळे अतिशय श्रद्धेने आणि मराठीच्या तळमळीने मराठी माणूस महाराष्ट्रभरातून जागा झाला. या दोन्ही भावांच्या पाठीशी खंबीरपणे उभा राहिला आणि हिंदी सक्तीच्या विरोधात दिनांक पाच जुलैला मोर्चा काढण्याचे ठरले. मित्र हो, राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे या दोघांची ताकद, ही शक्ती आणि त्यांची युक्ती किती मजबूत आहे अशी विचारधारा देवेंद्र फडणवीसांना त्यांची ठाऊक आहे. हा मोर्चा जर का मुंबईत निघाला असता तर आपले स्वप्न उद्ध्वस्त झाले असते याची जाणीव देवेंद्र फडणवीसांना झाली. आणि हा मोर्चा जर का निघाला तर हे दोन भाऊ एकत्र येण्याची संभावना देखील अधिक बळकट होईल. कुठल्याही परिस्थितीत हे दोन भाऊ एकत्र येता कामा नये अशी संधी आपल्याकडून त्यांच्यासाठी निर्माणच होऊ नये ही दक्षता घेण्याच्या मनस्थितीतूनच हिंदी सक्तीचा जी आर अगदी तातडीने देवेंद्रजींनी रद्द केला. आणि बघा, मोर्चा रद्द झाल्यानंतर हे दोन भाऊ जिंकल्याच्या नादात विजयी सभा घेतील ही पुसटशी कल्पना देखील देवेंद्र फडणवीसांना आली नाही. तुम्हाला माहिती आहे, तसे देवेंद्र फडणवीस हे सध्या मुरलेले राजकारणी आहेत महाराष्ट्रातले, अतिशय चाणाक्ष आहेत, परंतु हा अंदाज त्यांना का आला नाही की मोर्चा नाही तर विजयी सभा हे काढतील? त्यांच्या बुद्धीपर्यंत मित्र हो ही बातमी पोचलीच नाही आणि ठाकरे बंधू सोडून ही विजयी सभा अन्य कुठल्या नेत्यांची किंवा पक्षाची असती तर कदाचित ही विजयी सभा देखील देवेंद्र फडणवीसांनी हाणून पाडली असती, हे तुम्ही लक्षात घ्या. काहीतरी केलं असतं, जागेची परवानगी मिळू दिली नसती किंवा कुठला तरी डाव आखून ही विजयी सभा पोलिसांना हाताशी घेऊन घडू दिली नसती, अन्य कुणी असते तर ठाकरेंच्या व्यतिरिक्त. पण म्हणतात ना मित्र हो, देव तारी त्याला कोण मारी. कुठल्याही गोष्टीचा एक अंत असतो हो. भाजपाची वर्णी महाराष्ट्रात लावण्यासाठी आजपर्यंत अनेक प्रयत्न फडणवीसांनी केले, हे आपल्याला ठाऊक आहे. परंतु एकनाथ शिंदेंना आयात करण्यासाठी ज्या पद्धतीने त्यांनी उपद्रव केला तो काही चांगला नव्हता.
तो उपद्रव मित्र हो महाराष्ट्राला फारसा भावला नाही, हे लक्षात घ्या. आणि म्हणूनच याच त्यांच्या उपद्रवापासून फडणवीस जास्त हायलाईट झाले, हे लक्षात घ्या. आणि त्यांची लोकप्रियता कमी झाली. त्यांना वाटत नसेल पण आम्ही लोकांशी बोलतो तेव्हा आम्हाला कळतं. मुंबई आपल्या खिशात ठेवायची असेल तर ठाकरे ब्रँडला नेस्तनाबूत करावं लागेल, आधी यांना संपवावं लागेल, हाच ठाम निर्धार फडणवीसांचा होता. आणि म्हणूनच मित्र हो, एकनाथ शिंदेच्या माध्यमातून पहिला दरवाजा तोडण्यासाठी त्यांनी प्रयत्न केला आणि ते त्यात यशस्वी देखील झाले, हे महाराष्ट्राने पाहिलं. गुवाहाटी, सुरत वगैरे वगैरे नव्यानं सांगण्याची आपल्याला गरज नाही. मग राहिला प्रश्न राज ठाकरेंचा, तर राज ठाकरेंशी त्यांनी नव्याने संबंध प्रस्थापित करण्याचा प्रयत्न सुरू केला होता. कधी भोजनाला जाणे, कधी अल्पोपहाराला जाणे, कदाचित सस्यासारखे न धावता कासवाची चाल जर खेळले असते फडणवीस तर कदाचित जिंकलेही असते, लक्षात घ्या. पण त्यांनी घाई फार केली. परंतु एखाद्याचा अति आत्मविश्वास मित्र हा एक दिवस नियतीचा नावडता होऊन बसतो, हे लक्षात घ्या. आणि म्हणूनच चतुर्बुद्धीचा विवेक देखील कधी काळी आपलं काम करण्यासाठी असमर्थ ठरतो, हा नियतीचा खेळ आहे, लक्षात घ्या. ठाकरे बंधूंची विजयी सभा शेवटी संपन्न झाली अगदी थाटात आणि अभूतपूर्व यश असं ठाकरे बंधूंना आलं. राजthackeray म्हणाले, आम्ही दोन भाऊ एकत्र यावे यासाठी बाळासाहेबांनी अथक प्रयत्न केले, परंतु जे बाळासाहेबांना जमलं नाही ते देवेंद्र फडणवीस साहेबांनी करून दाखवलं, असा त्यांनी त्यांच्या ठाकरी शैलीत फडणवीसांच्या दिशेने षटकार मारला आणि तो महाराष्ट्राने अख्ख्या देशाने जगाने ऐकला. तो षटकार स्टेडियममधून थेट दिल्लीपर्यंत पोहोचला मित्र. या विजयी सभेला हिंदी मीडियाने देखील जगभरात पाठवलं, हे लक्षात घ्या. त्यांनी सुद्धा दखल घेतली. त्यामुळे महायुती सरकारपेक्षा खुद्द देवेंद्र फडणवीसांनी लावलेली पैज शर्यत फडणवीस यावेळी हरले हे मान्य करायला पाहिजे. ससा आपल्या चतुराईत आणि अहंकारात मित्र हो झोपी गेला एका झाडाखाली आणि कासव हळूहळू छुप्या मार्गाने मराठीच्या मनामनात कसा पोहोचला हे ध्यानातच आलं नाही. असं असतं मित्र हो, फडणवीसांचा डाव उलटा त्यांच्याच अंगावर उलटला आणि हा डाव त्यांच्या अंगावर उलटल्याने मुंबई महानगरपालिका जिंकण्याचे स्वप्न सध्या तरी पूर्ण न होण्याचे संकेत दिसत आहे.
म्हणतात ना, अतिशहाणा त्याचा बैल रिकामा असं म्हणतात, तशीच काहीशी गत अनाजी पंतांची झाली. अनाजी पंत मी म्हणत नाही, असं उद्धव ठाकरे देखील आपल्या भाषणातून काल बोलून गेले, महाराष्ट्राने ऐकलं. शेवटी महाराष्ट्र हा महाराष्ट्र आहे, हा युपी बिहार नव्हे फडणवीस साहेब, याला युपी बिहार समजू नये हे देखील महाराष्ट्राने फडणवीसांना काल ठणकावून सांगितलं. असं चित्र सध्या महाराष्ट्रात नव्या पद्धतीने उभं झालं आहे आणि राजकारण अतिशय बदललं आहे महाराष्ट्रातलं, बदलेल यापुढे हे लक्षात घ्या. पण तुम्हाला या सोहळ्याबद्दल, या विजय सभेबद्दल, या दोन भावांच्या एकत्र येण्याबद्दल आणि महाराष्ट्राच्या उद्याच्या राजकारणाबद्दल तुम्हाला काय वाटतं हे नक्की कमेंट बॉक्समध्ये लिहा आणि सांगा मित्र. आणि जाता जाता या विषयासोबतच पुन्हा तुम्हाला नम्र विनंती, आपल्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा. आज आषाढी एकादशी, आमच्या मराठमोळा आमचा एक मोठा उत्सवच आहे मित्र हो. पांडुरंगाच्या चरणी प्रार्थना करतो की फडणवीसांना बुद्धी मिळो, महायुतीला बुद्धी मिळो आणि हे शासन, हे सरकार, हा महाराष्ट्र अतिशय सुंदर पद्धतीनं पुढे जावो, प्रगती करो ही पांडुरंगाच्या चरणी प्रार्थना करतो आणि तुम्हालाही आषाढी एकादशीच्या शुभेच्छा. पुन्हा भेटू नवीन विषयावर बोलण्यासाठी नव्या दिवशी नव्या दमानं. तोपर्यंत मित्र हो नमस्कार. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय विठू माऊली.